नमस्कार, मी योगेश दिंडे. आज आपण पणजी बसस्टँडवर आहोत, पणजी कदंब बसस्टँडवर. आणि सरकारतर्फे सुरू करण्यात आलेल्या EV बसेस ज्या आहेत त्याला लोकांकडून चांगला प्रत प्रतिसाद मिळतो आहे आणि बऱ्याच प्रमाणात लोक EV बसेसचा वापर करत आहेत आणि वाट बघून EV बसेसची वाट बघून ते बसमध्ये ते चढतात. तर आपण पाहूया, प्रत्यक्ष कंडक्टर आणि चालकांशी बोलूया. आपण आता पणजी कदंब बस स्टँडवर आहोत. या EV बसेस लागलेल्या आहेत. तुम्हाला पणजी मार्केट, तालिगाव, आल्तिनो अशा ठिकाणी या बसेस आहेत. पाहू शकता तुम्ही, फार सुंदर अशा बसेस आहेत. सरकारने या बसेस उपलब्ध केल्या आहेत. EV बसेस आहेत, पर्यावरणपूरक आहेत बसेस. जास्तीत जास्त पर्यावरणपूरक बसेसचा वापर व्हावा या दृष्टिकोनातून प्रयत्न सुरू आहेत सरकारचे. आता प्रवासी काही प्रमाणात बसलेले आहेत. असे ही अशी एवढी मोठी बस आहे. नमस्कार, तुमचं नाव कसं?
नमस्कार. माझा महेश संतोष सावंत.
ओके. एकंदरीत कसं आहे EV बसेसला प्रतिसाद कसा आहे?
बेस्ट आहे. सध्या तरी पब्लिक आता यायला लागलं, क्राऊड वाढला आहे आणि रश व्हायला लागला.
हो, रश वाढलेली आहे.
गर्दी वाढ.
तुम्ही पाहू शकता प्रवासी बसले आहेत, हळूहळू प्रवासी येत आहेत. या बसेसमध्ये ए सी आहे, म्हणजे गरमीपासूनही थोडा आराम मिळू शकतो तुम्हाला. अशा प्रकारे रचना आहे आतील. अगदी आरामदायी बसेस आहेत या, पाहू शकता तुम्ही. हे डोर आहे इकडे आणि आता प्रवासी हळूहळू येत आहेत. पणजीसह परिसरात तुम्ही या बसेसने जाऊ शकता आणि माफक दरामध्ये तुम्ही हा प्रवास करू शकता. तुम्हाला कसं वाटतंय?
चांगलं आहे सर्विस, एकदम फर्स्ट क्लास आहे. अगोदर ते लहान बसमध्ये जात होतं, not at all comfortable, टाईममध्ये घेत नाही पण हे ऑन टाईम असतं आणि पोचलं पण ऑन टाईम पोचतं.
हां हां वेळेत पोचतात, वेळेत येतात.
होय.
ओके, आणि वेळेत सुटतात.
होय.
आपलं नाव कसं सर?
शिवकुमार.
हां, इकडे आणखीन एक प्रवासी आहेत. नमस्कार. तर तुम्ही प्रवासी ईव्हीने बसेस हां लोकल कसं दिसतं ते का बरे असं नाही?
लोकल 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 बरें मातसो कंपेरेटीव बाकीचे प्रायवेट ते टायम काडटा सगळे.
हय हय, सामके टायमिंगान सुट्टा.
मार्केटान रावप, फुडें रावप आनी तासभर लागतो.
हय, ह्या बसीन ए सी बीन आसा, बरें दिसता न्ही?
हय, बरें आसा.
हय. आपलं नाव सर?
मिलिंद.
Thank you. आप कहाँ से आए?
झारखंड से.
झारखंड से.
झारखंड.
कैसा लग रहा है एसी बस में?
अच्छा लग रहा है, बहुत बढ़िया, अच्छा लग रहा है.
ईवी बसेस है, ईव्ही बस है. बघू शकता प्रवासी आवर्जून येत आहेत आणि आता आपली बस सुटत आहे. प्रवासी आलेले आहेत. हे आपले वाहक, दार बंद झालेलं आहे. मिरामारलाही जाऊ शकता तुम्ही, मिरामार मार्केट. प्रवासी आता येत आहेत. प्रवाशांच्या प्रतीक्षेत वाहक. जरी प्रवासी नसले तरी ऑन टाईम या गाड्या सुटतात. या इथे तुम्ही बघू शकता खाजगी बस गाड्या आहेत. या सर्व खाजगी बस गाड्या आहेत. राज्यात विविध ठिकाणी जाणाऱ्या बसेस आहेत या. हल्लीच ईव्ही बसेस सुरू झालेल्या आहेत, सरकारने या सुरू केलेल्या आहेत. पणजीसह परिसरात या बसेस जातात. या बसचं वैशिष्ट्य म्हणजे ऑन टाईम या बसेस सुटतात. जी वेळ दिलेली आहे वेळापत्रकाप्रमाणे तर त्या वेळेनुसार सुटतात त्या. इतर वेळी खाजगी बसेस फारशा वेळेत असतातही आणि नसतातही. अशा प्रकारे हा राजधानी पणजीतला ईव्ही बसमधील प्रवास आहे. हे तुम्ही पाहू शकता. पणजी कदंब बस स्टँड. वाहक कुठे गेले? आता आपण वाहकांशी बोलूया.
कसा प्रतिसाद आहे लोकांचा? कसो असा प्रतिसाद, कसो असा लोकांचो? यो को कोंकणी उलय चलता. बरो असा प्रतिसाद.
बरो.
हो का? म्हणजे टायमिंग कशें आसता बसचे? टायमींग कशें आसा?
हाफ एन आवरान.
हाफ एन our आसा. डेली बसेस कितले आसा आतां टोटल?
काय आयडिया ना.
ना, पणजी पणजी तुमचे आसा ते रेग्युलर
रेगुलर ह्या रुटाक आतां तीन आहा.
तीन बसी आहा. हां, प्रवाशांचो बरो प्रतिसाद आसा न्ही?
हय हय.
तुम्ही पाहू शकता, प्रवाशांचा चांगला प्रतिसाद असल्याचे सांगतात ते. फार छान पद्धतीने रचना आहे बसची.
पावता म्हणसर अर्दें वर लागतलें. आसतले भुरगे.
इमर्जन्सी सर्व्हिसेस आहेत. हात दाखवेल तिथे ही बस थांबते.
बाकीच्यांचे सोंपले.
सिटीमध्ये तुम्ही हात दाखवाल तिथे ही बस थांबते. त्याप्रमाणे बस स्टॉपला थांबावंच असं काही हे नाही आहे. जास्तीत जास्त प्रवासी यावेत हा उद्देश आहे. अशा प्रकारे पणजी कदंब बस स्टँड ते पणजी मार्केट असा आपण प्रवास करणार आहोत. ही बस पुढे मिरामारला जाणार आहे. तिथून दोनापावला वगैरे हा प्रवास असेल. मांडवीचं विहंगम दृश्य तुम्ही पाहू शकता. थोडक्यात पणजी दर्शन तुम्हाला या बसच्या माध्यमातून होऊ शकेल. पणजी मार्केटजवळ बस थांबलेली आहे आणि फार सुंदर असा अनुभव या बसमधून आलेला आहे. ही खाजगी बस आहे, खाजगी प्रवासी बस आहे आणि ही EV बस आहे, नव्याने सुरू झालेली. इथे खाजगी बसेसमध्ये लोकांना बोलवावं लागतं आहे. अशा प्रकारे ही बस गेलेली आहे.